निसर्गाच्या सानिध्यात थंड हवेशीर ठिकाणात संध्याकाळच्या वेळेला बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी आरती झालेली आहे आणि आपण या निसर्गाच्या सानिध्यामध्ये थंड हवेशीर या ठिकाणामध्ये बाळूमामा मंदिरावर पूजा आरती झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी आपण जेवण करायला बसणार आहोत. सर्वांनी जेवण करण्यासाठी या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. मस्तपैकी आजचा मेनू पाहायचा आहे. पाणी जवळ ठेवलेलं आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी पाण्याची बादली ठेवलेली आहे. पाणी वाडगं भरून ठेवलेलं आहे. किती प्यायचं आहे तेवढं प्या. थंड हवेशीर ठिकाणी पाणी ठेवलेलं आहे. पाण्याची बादली आणलेली आहे. या ठिकाणी फोडणीचा भात मस्तपैकी करून आणलेला आहे. लोणचं आणलेलं आहे. आणि या ठिकाणी बघायचं आहे, या ठिकाणी जेवणासाठी फोडणीचा भात आहे. त्या ठिकाणी लोणचं आहे. आपण या ठिकाणी पाहायचं आहे, मस्तपैकी लोणचं आहे. या ठिकाणी भात आहे, फोडणीचा भात आहे. डाळ बीळ टाकून मस्तपैकी क्वालिटी भात या ठिकाणी पाहायचा आहे. डाळ भात फोडणीचा मस्तपैकी या ठिकाणी झालेला आहे. खोबरं बी खोबरं आलं लसूण टिचून खिसून या ठिकाणी मस्तपैकी फोडणीचा भात बनवलेला आहे. या ठिकाणी लोणचं आणलेलं आहे. तसेच खाण्यासाठी टेस्टमध्ये कच्च्या शेंगा आणलेल्या आहेत. बाळूमामाचं दर्शन या ठिकाणी पूजा आरती झालेली आहे. आता या ठिकाणी आपण मस्तपैकी हवेशीर ठिकाणामध्ये हवेशीर ठिकाणामध्ये आपण या ठिकाणी जेवण करणार आहोत. या ठिकाणी पुढच्या कॅमेराला लाईट नाही, त्यामुळे एवढं काही दिसत नाही. आपण असं पाहू शकता, निसर्गाच्या सानिध्यामध्ये निसर्गाच्या सानिध्यामध्ये हवेशीर ठिकाणामध्ये आपण जेवण करायला बसलेलो आहोत. देवाच्या समोर सोलर लाईट आहे. आबाळ आल्यामुळे एवढी काही लाईट दिसेना, तर आपलं जवळच्या जवळ या ठिकाणी पाहायचं आहे. सर्वांनी जेवण करण्यासाठी या. डाळ भात फोडणीचा फोडणीचा डाळ भात, खोबरं आलं खिसून लसूण टिचून मस्तपैकी लोणचं आणलेलं आहे. आणि चवीला या ठिकाणी शेंगासुद्धा आणलेल्या आहेत. आणि तुम्ही काय मेनू केलेला आहे ते आम्हाला सुद्धा कळवा. लाईक करा, शेअर करा. यूट्यूब चॅनेल शंकर महाराज जाधव. निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही जेवण केलेलं आहे का? आपण देवाच्या समोर बाळूमामाचाच प्रसाद या ठिकाणी ग्रहण करत आहोत. या ठिकाणी फोडणीचा डाळ भात बनवलेला आहे, लोणचं आहे, चवीला कच्च्या शेंगा आहेत.
तुम्ही आज जेवणासाठी काय मेनू केला ते आपल्याला कमेंटमध्ये सांगा. तसेच यूट्यूब चॅनेल शंकर महाराज जाधव या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इथं निसर्गाच्या सानिध्यात येणारे अनुभव, बाळूमामाचे अनुभव, तसेच रोजच्या चालू घडामोडी, भजन असेल, अभंग असेल या ठिकाणी म्हणून दावण्यात येतात. काय अनुभव येतात त्या ठिकाणी सादर केले जात आहे. तर तुम्ही काय जेवण केलं ते आम्हाला सुद्धा सांगा. आता या ठिकाणी आपण मस्तपैकी बाळूमामाचं नाव घेऊन या ठिकाणी जेवणाला सुरुवात करणार आहोत. गारगोटे गावापशी आदमापूर गाव, तिथे नांदतो बाळूमामा देव. बाळूमामा देव नवसाला पाव, सर्व भक्त मंडळी आनंदात जेव. बोला पुंडलिक गौरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसिद्धनाथ महाराज की जय. मुळे महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगभलं, वनका शिलिंगाच्या नावानं चांगभलं, मायाक्का देवीच्या नावानं चांगभलं, महालिंगरायाच्या नावानं चांगभलं, मरगुबाईच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं चांगभलं. जय बाळूमामा. सर्वांनी जेवण करण्यासाठी या. मस्तपैकी डाळ भात आहे या ठिकाणी, लोणचं आहे. आपल्या चॅनेलला शंकर महाराज जाधव चॅनेलला सबस्क्राईब करा, ऑल करा, लाईक करा, शेअर करा. मस्तपैकी लोणचं पण खाऊया. या ठिकाणी थंडगार हवेमध्ये छानपैकी जेवण जात आहे. भरपूर जेवण जात आहे. संध्याकाळच्या वेळेला थंडगार हवेमध्ये या ठिकाणी जेवण जात आहे. सर्वांनी जेवण करायला या. आपण काय जेवण केलं ते आम्हाला सांगा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामाचा प्रसाद सर्वांनी ग्रहण करायला या, जेवण करायला या.
आत्ताचा महाप्रसाद बघा असा आहे आमचा आरतीला. फोडणीचा डाळ भात, शेंगा आणि लोणचं. तर सर्वांनी जेवण करायला या. जेवण केलं का नाही ते कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनेलला शंकर महाराज जाधव लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑल करा. आणि रोजचे आपले व्हिडिओ बघायला विसरू नका. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं.